राज्याच्या राजकीय वातावरणात बदल झाल्याचा फटका भाजपला बसलाय, असं माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे या म्हणाले. लोकसभा निवडणुकीत पराभवानंतर त्यांनी पहिल्यांदाच आपली प्रतिक्रिया दिली आहे. छत्रपती संभाजीनगर येथे माध्यमांशी त्यांनी संवाद साधला. नेमकं काय म्हणाले दानवे, बघूयात या व्हिडिओतून.
त्या बाजूला कोणी घ्यायचा प्रयत्न करीत असतं, अपयशाचं धनी कोणीच नसतं. पण काही लोकांना जर अपयशामध्ये आनंद वाटत असेल तर तो त्यांचा प्रश्न आहे. पण यामध्ये कोण्या एका व्यक्तीमुळं पराभव झाला तर एकूणच राज्यामध्ये निवडणुकीचं वातावरण हे आमच्या बाजूचं नसल्यामुळं 22वरून भारतीय जनता पार्टी केवळ 9 सीट आम्ही जिंकू शकली. आणि त्यामुळे एखाद्या मतदारसंघात एखाद्या माणसानं जर काही म्हणत असलं तर त्याचा परिणाम काही राज्यामध्ये होत नसतो. हा एकूणच राज्यात झालेला परिणाम आहे. टक्के जाणार, टोपी काढायच्या कार्यक्रमाचं निमंत्रण आलं तर मी जाणार.
बरं, ते असंही म्हणाले की माझं
आता या विषयावर मी एकच सांगितलं तुम्हाला की कोण्या एका माणसामुळं, कोण्या कार्यकर्त्यामुळं नाही, तर एकूणच राज्याच्या वातावरणातला तो फरक आहे.
जालन्याचे जे तुमचे विश्वासू आमदार म्हणून ओळखले जायचे, तिथूनही तुम्हाला
अरे मी काय सांगतो, कोण्या एका गावात तालुक्यात नाही, माझ्या मुलाच्या मतदारसंघात सुद्धा हजारांना मागे आहे मी. म्हणून का त्या मुलानं माझ्या खिलाफ काम केलंय? एकूणच राज्याच्या वातावरणामध्ये बदल झाल्याचा हा फटका पार्टीला बसला आणि तो आम्ही मान्य केला.